Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. आंतरराज्य दोन सराईत चोरट्यांना बत्तीस ग्रॅम सोने व इतर साहित्यांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली अटक. कोल्हापूर जिल्ह्यात घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत तसेच घडणाऱ्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्या सूचनांप्रमाणे कळमकर यांनी तपास पथके तयार करून तांत्रिक विश्लेषणाद्वारे तपास करून व गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न करीत होते. यावेळी पथकातील महेश खोत व संजय कुंभार यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार चंद्रकांत माने व धनंजय काळे, दोघे राहणार पुणे, यांनी प्रियदर्शनी कॉलनी, जयसिंगपूर भागात घरफोडी केली असून ते दोघेजण आज मंगळवार एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पुणे ते कोल्हापूर रोडवरील किनी, तालुका हातकणंगले गावच्या हद्दीतील माऊली पान शॉपजवळ येणार आहेत. अशी माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार महेश खोत, संजय कुंभार, प्रशांत कांबळे, सतीश जंगम व सुशील पाटील यांच्या पथकाने पुणे ते कोल्हापूर रोडवरील किनी गावच्या हद्दीतील माऊली पान शॉप येथे सापळा लावून त्यांना ताब्यात घेतले. त्यांना त्यांची नावे विचारली असता त्यांनी त्यांची नावे चंद्रकांत उर्फ चंद्या अनंत माने, वय वर्ष बत्तीस, राहणार चिंचवड, पुणे व धनंजय हरीश काळे, वय वर्ष एकोणीस, राहणार कासारवाडी, पुणे अशी सांगितली. त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यांचेकडून बत्तीस ग्रॅम वजनाच्या सोन्याचे दागिने व टायटन कंपनीचे एक घड्याळ असा एकूण एक लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. जयसिंगपूर पोलीस ठाणेकडील दाखल घरफोडीचा गुन्हा उघडकीस आला असून आरोपींना जप्त मुद्देमालासह पुढील तपासकामी जयसिंगपूर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित व अप्पर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज विभाग निकेश खाटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार राजीव शिंदे, महेश खोत, संजय कुंभार, प्रशांत कांबळे, सतीश जंगम, विजय इंगळे, सुशील पाटील, राजेंद्र वरंडेकर, कृष्णात पिंगळे, अमित मर्दाने व सायबर पोलीस ठाणेकडील सचिन बेंडखळे यांनी केली. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.